हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना गुलमसाचे ही फुलं आहेत त्याची बिना धाग्याची वेणी कशी बनवतात ते दाखवणार आहे. खूप सुंदर वेणी होते, धाग्याचा वापर न करता आपण बनवणार आहोत.
घराच्या बाहेर आले, एक गुलमस आहे, किती फुलं आलेली आहेत बघा.
एक फुल मी घेते हा.
घे ना, खूप फुलं आलीत त्याला, अशी संध्याकाळची फुलं उमलतात. किती सुंदर रंग आहे बघा. आणि हे ना त्याचं बी आहे, बी लावलं की ह्याची झाडं तयार होतात. तुमच्याकडे ह्या फुलांना काय म्हणतात, अजून काय वेगळ्या नावाने माहिती असेल तर सांगा. खूप मोठा एकच झाड आहे पण खूप मोठा झालेला आहे. आतमध्ये दुसऱ्या फुलांची झाडं आहेत. ह्याचा मी ना आधी व्हिडिओ टाकलेला होता, सगळी फुलांची झाडं सगळीकडे आलेली आहेत, त्याचा व्हिडिओ टाकलेला होता.
मी ते बी काढत आहे.
हां, बी काढून काय करणार, लावते कुठे
हो, आपल्याकडे नेऊयात ना.
बघू, दाखव. आपल्याकडे पण आहे ना, गॅलरीत लावलेलं आहे. हम्म, सगळे नको काढूस. इथे बघा, पूर्वी ना गावी अशी भरपूर फुलं असायची, त्याच्या आम्ही ना काढून वेण्या विदाऊट धाग्याने असे वेण्या बनवायची.
कसं
दाखवते थांब थोड्या वेळाने तुला. इथे तगर आहे पण आता काही फुलं आलेली नाही आहेत सध्या.
त्यांना पण दा.
त्यांची ना तुम्हाला बिना धाग्यांची वेणी करून दाखवते. गावी आम्ही पहिले असायचो ना लहान, तर भरपूर या फुलांची अशी वेणी करायचो. ती वेणी कशी करायची तुम्हाला दाखवते. इथे बघा, झूम घेवाडी. इथे तीन फुलं घ्यायची, आपण जशी केसांची वेणी घालतो ना तशी वेणी घालायची आहे. आणि ह्याच्या मध्ये मध्ये एक फूल ॲड करत जायचं. ते फुलं घ्यायची, ह्याच्यामध्ये ठेवायचं आणि पुन्हा वेणीसारखं असं गुंफत जायचं. प्रत्येक ह्याच्यामध्ये अशी फुलं टाकायची आहेत. इथे बघा, नाही सकाळी नाही, स-, सकाळच्या वेळेला नाही फुलं अशी मावळून जातात. संध्याकाळी साडेचार पाच वाजले ना की फुलं येतात. तुम्हाला पूर्ण करून दाखवते. इथे बघा वेणी तयार झालेली आहे. इथे बघू शकता किती मस्त अशी वेणी विणलेली आहे.
किती सुंदर आहे.
हां, छोटीच झाले फुलं थोडीशी आहे.
अं.
पूर्ण वेणी बनून झाली ना की इथे धागा बांधायचो आणि मग असे केसात माळायचो. कशी वाटली वेणी?
छोट्या मुलांचं डोक्यात आहे.
घालू तुझ्या?
आता
हां थांब दाखवते. इथे बघा मुलीच्या केसामध्ये माळले, किती सुंदर दिसते, सुंदर फुलं आहेत. छोटीशीच वेणी. बघू बेडी <laughs> मागे. हा एक आनंद वेगळाच असतो.
अरे किती छोटे, मला क्यूट वाटत.
क्यूट वाटते ना घरच्या फुलांची विणलेली वेणी.